दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघामध्ये राज ठाकरे यांनी ज्यांची पहिली उमेदवारी जाहीर केली महाराष्ट्रामध्ये, ते दिलीप धोत्रे यांनी आपला प्रचार सुरू केला या मतदारसंघामध्ये. धोत्रे हे विठ्ठल परिवारातील एक नेते मानले जातात. स्वर्गीय वसंतराव काळे यांच्यापासून, म्हणजे जेव्हा विठ्ठल परिवाराची स्थापना झाली तेव्हापासून धोत्रे हे विठ्ठल परिवाराशी निगडीत आहेत. आजही त्यांच्या प्रत्येक पोस्टर बॅनरवर विठ्ठल परिवारातील नेत्यांचे फोटो असतात, याचबरोबर भीमा परिवारातील नेत्यांचेही फोटो असतात. त्यांनी आत्तापर्यंत विठ्ठल परिवाराला नेहमी सहकार्य केलेलं आहे. मात्र या विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने विठ्ठल परिवारामध्येच ज्यांच्या म्हणजे धोत्रे ज्या विठ्ठल परिवाराशी निगडीत आहेत तिथेच दुफळी पडल्याचं चित्र आहे. मनसे नेते दिलीप धोत्रे यांचा प्रचार सुरू आहे, तर दुसरीकडं महाविकास आघाडीकडून उमेदवारी मागणारे भगीरथ भालके हे सुद्धा पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात उभारण्याची तयारी करतायत. त्यामुळे हे नेते आमने सामने येणार हे निश्चित झालेलं आहे. गेल्या काही दिवसापासून विठ्ठल परिवाराच्या बैठका या पंढरपूर, सांगोला, मोहोळ आणि माढा मतदारसंघाकरता म्हणून होत आहेत. मात्र यामध्ये धोत्रे दिसत नाहीत, कारण धोत्रेंची वाट आता वेगळी आहे. यामुळे विठ्ठल परिवार म्हणजे धोत्रेंपासून दूर गेला का, का धोत्रे विठ्ठल परिवारापासून दूर गेले असं चित्र निर्माण झालेलं आहे. आणि दिलीप धोत्रे यांनी आत्तापर्यंत विठ्ठल परिवाराला नेहमीच सहकार्य करण्याची भूमिका घेतलेली आहे. अगदी विठ्ठल कारखान्याच्या निवडणुकीत सुद्धा त्यांचे मित्र असणारे अभिजित पाटील यांच्या विरोधात त्यांनी विठ्ठल परिवाराच्या व्यासपीठावर हजेरी लावली होती. मात्र आता विठ्ठल परिवाराच्या बैठका होत आहेत त्या दिलीप धोत्रे यांना वगळून होत आहेत. याबाबत कल्याणराव काळे यांना विचारलं असता त्यांनी उत्तर दिलं, पहा.
नाही, आम्हाला त्याबद्दल दुमत नाही. बापूंची उमेदवारी मनसेतून जाहीर झालेली आहे असं झालेलं आहे. त्यामुळं बापूंचं मत काय का आमच्यापर्यंत काय आलेलं नाही. हां, आल्यानंतर बघू, चर्चा करू त्याच्यावर.
मंगळवेढा उपसा सिंचन योजना, पंढरपूर MIDC, Tamdardi बंधारा यासह विविध रस्त्यांच्या कार्यारंभ सोहळ्याकरता संत दामाजी पंतांच्या मंगळवेढा नगरीमध्ये येत असलेले महाराष्ट्राचे रणकुशल नेतृत्व, अपराजित योद्धा उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब व अन्य मान्यवरांचे हार्दिक स्वागत. निमंत्रक समाधान महादेव आवताडे, आमदार, पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघ.